पुढील आठवड्यात राज्यातील अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यासोबतच धारावी येथील मशिदीने अतिक्रमण केलेले बेकायदा बांधकामावरून तणावाची परिस्थिती निर्माण झाल्याचा प्रकार घडलाय. तर जवळपास 2 वर्षांपासून प्रलंबित असलेली सिनेटची निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेणाऱ्या मुंबई विद्यापीठाला उच्च न्यायालयाने दणका दिलाय. यासह भारतीय कबड्डी संघटनेवर बंदीची कारवाई करण्यात आली आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज 22 सप्टेंबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे हवामानाची. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे. यातच पुणे, मुंबई, मराठवाडा, विदर्भ, सोलापूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस नसल्याने नागरिकांना उकाड्याला सामोरं जावं लागतंय. मात्र महाराष्ट्रात 23 ते 28 तारखेदरम्यान मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळू शकतो. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार अंदमान बेटाच्या उत्तर भागात वादळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे येत्या काळात महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रात निर्माण होऊ घातल्याने हा पाऊस पडू शकतो. या काळात विदर्भ, मराठवाडा, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंदमान बेटाच्या उत्तर भागात शनिवारी हवेची चक्रीय स्थिती निर्माण होऊन कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे. यामुळे विदर्भ, मराठवाड्यासह राज्यात 23 ते 28 सप्टेंबर दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे धारावीतील तणावाची. मुंबईच्या धारावी येथील मशिदीने अतिक्रमण केलेले बेकायदा बांधकाम काढण्यासाठी गेलेल्या महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या पथकाला तीव्र रोषाचा सामना करावा लागलाय. पालिकेच्या कारवाई विरोधात स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर उतरत दगडफेक केल्याचा प्रकार घडला. यानंतर तणावाची परिस्थिती निर्माण झाल्याने परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान बेकायदा बांधकाम स्वतःहून काढण्यासाठी विश्वस्तांनी महापालिकेकडे विनंती केल्यानंतर वातावरण निवळलं. धारावीतील 90 फूट रस्त्यावरील मशिदीची बेकायदा अतिक्रमित भाग काढून टाकण्याबाबत महापालिका प्रशासनाने विश्वस्तांना नोटीस बजावली होती. पण मुदतीत ते हटवण्यात न आल्याने महापालिकेचा अतिक्रमण विभाग शनिवारी धारावीत दाखल झाला. मात्र पालिकेच्या कारवाईस विरोध करत स्थानिक रहिवासी रस्त्यावर उतरल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली.
यावेळी जोरदार घोषणाबाजी करत महापालिकेच्या वाहनांवर दगडफेक करण्यात आली. वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या. एकूण परिस्थिती पाहता पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. दरम्यान पालिकेने बजावलेल्या नोटिशीनंतर मशिदीच्या विश्वस्तांनी सदर बेकायदा बांधकाम हटवण्यासाठी 4-5 दिवसांची मुदत देण्याची लेखी विनंती महापालिका प्रशासनाकडे केली. त्यानुसार महापालिका प्रशासनाने ही विनंती मान्य केली आहे. ठरल्या मुदतीत हे अतिक्रमित बांधकाम काढून टाकावे असे निर्देशही विश्वस्तांना देण्यात आल्याचे पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबई विद्यापीठाची. जवळपास 2 वर्षांपासून प्रलंबित असलेली सिनेटची निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेणाऱ्या मुंबई विद्यापीठाला उच्च न्यायालयाने दणका दिलाय. कोर्टाने शासनाच्या आदेशानुसार निवडणुका लांबवण्याचा निर्णय घेणाऱ्या विद्यापीठाच्या निर्णयाला स्थगिती दिली, तसेच या निवडणुका वेळापत्रकानुसार घेण्याचे निर्देश दिले. मात्र वेळापत्रकानुसार आज म्हणजे 22 सप्टेंबरला निवडणुका घेणं शक्य नसल्याने त्या 24 सप्टेंबरला घेणार असल्याची माहिती विद्यापीठ प्रशासनाने न्यायालयाला दिली. मुंबई विद्यापीठाची पदवीधर गटाची सिनेट निवडणूक 2 वर्षांनंतर 22 सप्टेंबर रोजी घेण्याचा निर्णय विद्यापीठ प्रशासनाने घेतला होता. मात्र मतदानाला एक दिवस शिल्लक असताना शासनाच्या आदेशानुसार ही निवडणूक स्थगित करण्याचा निर्णय विद्यापीठ प्रशासनाने घेतला. विद्यापीठाच्या या निर्णयाविरोधात युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या याचिकेवर शनिवारी न्यायमूर्ती अतुल चांदूरकर आणि न्यायमूर्ती राजेश पाटील यांच्या खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात आली. दरम्यान उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार मुंबई विद्यापीठाने मंगळवारी म्हणजेच 24 सप्टेंबर रोजी सिनेट निवडणुकीसाठी मतदान घेण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिल्लीच्या राजकारणाची. अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून आतिशी मार्लेना यांनी शनिवारी शपथ घेतली. इतर 5 मंत्र्यांचा शपथविधीही यावेळी संपन्न झाला. शपथ घेणाऱ्या अन्य मंत्र्यांमध्ये सौरभ भारद्वाज, गोपाळ राय, कैलास गेहलोत, इमरात हुसेन आणि मुकेश अहलावत यांचा समावेश आहे. आतिशी सरकार हे येत्या 26 किंवा 27 सप्टेंबरला विधानसभेत बहुमत सिद्ध करणार आहे. अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन दिल्यानंतर आतिशी यांची आपच्या विधिमंडळ पक्ष नेतेपदी निवड करण्यात आली होती. आतिशी यांनी दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. उच्च शिक्षित असलेल्या आतिशी या कलकाजी या मतदारसंघातून निवडून आलेल्या आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे विधानसभा निवडणुकीची. राज्यातील प्रमुख राजकीय पक्ष जागा वाटपाच्या चर्चेत गुंतले असतानाच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी 12 उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. महत्त्वाचं म्हणजे या यादीत रावेर येथून तृतीयपंथी उमेदवाराची घोषणा करण्यात आली असून भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातही उमेदवार देण्यात आला आहे. वंचित आघाडीने रावेर मतदारसंघातून तृतीयपंथी शमीभा पाटील यांना उमेदवारी मिळाली असून तृतीयपंथी हक्क अधिकार समितीच्या त्या राज्य समन्वयक संस्थापक आहेत. मागील 5 वर्षांपासून त्या आघाडीबरोबर काम करतायत. तर फडणवीस यांच्या विरोधात विनय भागणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे कबड्डीची. भारतीय पुरुष आणि महिला कबड्डी संघ 25 ते 30 सप्टेंबर पासून इराणमध्ये सुरू होणाऱ्या senior world beach kabaddi championship स्पर्धेत खेळू शकणार नाहीयेत, कारण आंतरराष्ट्रीय कबड्डी महासंघाने भारतीय कबड्डी संघटनेवर बंदीची कारवाई केली आहे. त्यामुळे भारतीय पुरुष आणि महिला संघांना कोणत्याही जागतिक स्पर्धेत सहभागी होता येणार नाहीये. आंतरराष्ट्रीय कबड्डी फेडरेशनने भारतीय हौशी कबड्डी फेडरेशनला निलंबित केलंय. भारतीय संघटनेतील अंतर्गत वादामुळे आंतरराष्ट्रीय महासंघाला हा निर्णय घ्यावा लागला असून यामुळे जागतिक बीच कबड्डी चॅम्पियनशिप स्पर्धेसोबतच भारताला नोव्हेंबरमध्ये थायलंड येथे होणाऱ्या 6व्या आशियाई इंडोर स्पर्धेत भाग घेण्याची परवानगी देखील दिली जाणार नाहीये. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. OTTवर या वीकेंडला अनेक सिनेमे रिलीज होत असतात. यापैकी या वीकेंडला नेमके कोणते चित्रपट पाहिले जाऊ शकतात असा प्रश्न बऱ्याच जणांना पडू शकतो. तर तुम्ही नेटफ्लिक्सवर रिलीज झालेला थांगालन यासोबतच चौपाल या OTT प्लॅटफॉर्मवरील जाट अँड ज्युलियट 3 हा चित्रपट पाहू शकता. यासह अगाथा ऑल अलॉंग ही डिझनी प्लस हॉटस्टारवरील वेब सिरीज देखील चांगला ऑप्शन ठरू शकते. जिओ सिनेमावरील जो तेरा है वो मेरा है हा चित्रपट देखील तुमच्यासाठी चांगली करमणूक ठरू शकतो. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.